मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे यांच्यानंतर राज ठाकरेंचा देखील एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला थेट इशारा, दिली लावली सनसनीत चपराक शिंदे सेनेला. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्याकडून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला प्रत्येक वेळेस टोल्यावर टोले, धक्क्यावर धक्के मिळत असतानाच आता राज ठाकरे यांच्याकडून देखील सर्वात मोठा धक्का शिंदे सेनेला, पहिला जबर धक्का. राज ठाकरे यांनी तोडले मैत्रीचे संबंध. मित्रांनो, बघूया सविस्तर महत्वाची अपडेट. राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांची युती महत्वाच्या टप्प्यावरती येऊन पोहोचली असतानाच आता मनसेने एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला जोरदार झटका दिला आहे. इकडे उद्धव ठाकरे यांची शिवसेना मुंबईमध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेविरोधात लढते आहे. मध्यंतरी संजय राऊत यांनी म्हटलं होतं की जेव्हा आपण युती करतोय तेव्हा एकनाथ शिंदेच्या नेत्यांना राज ठाकरेंना भेटता येणार नाही, अशा प्रकारची संजय राऊत यांनी मागणी केली होती आणि त्या मागणीला अनुसरूनच मित्रांनो राज ठाकरे यांनी सर्वात मोठं वक्तव्य करून शिंदे सेनेला जबर धक्का दिला आहे. राज ठाकरे यांनी म्हटलंय की उद्धव ठाकरेंची शिवसेना हीच खरी शिवसेना आहे. शिवसेना प्रमुखांना अभिप्रेत असणारी शिवसेना प्रमुखांची शिवसेना ही उद्धव ठाकरे यांचीच शिवसेना असल्याचं राज ठाकरे यांनी शिक्कामोर्तब केल्यामुळे आमदारांचे आणि आता मंत्र्यांचे धाबे दणाणले आहेत. ज्या एका ठाकरेंना सोडल्यानंतर दुसऱ्या ठाकरेंकडे आपण जाऊ शकत होतो, त्यांच्याकडे आपल्या समस्या मांडू शकत होतो, एक आसरा होता, एक दिलासा होता राज ठाकरे. परंतु राज ठाकरेंनी अशा प्रकारे आता शिंदेगटावरती जोरदार प्रहार केल्याच्या नंतर शिंदेगटातील नेत्यांची डोकेदुखी तर वाढलीच, परंतु मुंबई महानगरपालिकेमध्ये शिंदेगटाला 1 ते 2 जागा देखील मिळतील का, हा देखील मोठा प्रश्न सध्या यावरून निर्माण होतोय. महाराष्ट्रामध्ये राज ठाकरे यांनी महायुतीसाठी आपलं जीवाचं रान केलं. लोकसभेच्या वेळेस राज ठाकरेंना महायुतीच्या नेत्यांनी आमच्या आमच्या मतदारसंघामध्ये म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर फिरवलं, सगळीकडे मतदान मतदान पडेल असं म्हणून राज ठाकरेंना आपल्या आपल्या मुलाच्या मतदारसंघामध्ये राज ठाकरेंच्या भव्य अशा सभा घेतल्या. एकनाथ शिंदे यांनी देखील त्यांच्या मुलाच्या श्रीकांत शिंदे यांच्या साठी कल्याण डोंबिवलीमध्ये राज ठाकरेंची ताकद जास्त आहे, या भागात राज ठाकरेंची सभा घेतली आणि या सभेमुळेच श्रीकांत शिंदे यांचा मोठा विजय झाला. तिकडे कोकणात नारायण राणेंच्या मुलांसाठी देखील राज ठाकरेंनी सभा घेतली. मुंबईमध्ये देखील राज ठाकरेंच्या महायुतीच्या नेत्यांसाठी सभा झाल्या. मात्र राज ठाकरेंना जेव्हा गरज होती तेव्हा मात्र एकनाथ शिंदे यांनी कोणत्याही प्रकारची मदत न केल्याने आता राज ठाकरे यांचा पारा चढला असून मैत्रीचे संबंध देखील आता गेले असं म्हणत मित्रांनो, आगामी काळामध्ये शिंदे सेनेला राज ठाकरे मोठा धक्का देण्याच्या तयारीमध्ये मुंबईमध्ये असल्याची महत्त्वाची घडामोड आहे. मुंबईमध्ये विधानसभेच्या निवडणुका जेव्हा लागल्या तेव्हा राज ठाकरेंचे सुपुत्र अमित ठाकरे मुंबईतून दादर विभागातून उभे होते, मात्र त्यांच्या विरोधात शिंदे सेनेचे असणारे सरवणकर उभे होते, मात्र त्यांनी आपली उमेदवारी माघार घेतली नाही. शेवटी अमित ठाकरे यांचा पराभव झाला आणि हा पराभव एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमुळे झाल्याचं सध्या मनसैनिकांचं म्हणणं आहे. राज ठाकरे यांचं देखील स्वतःचं म्हणणं आहे. राज ठाकरेंनी जर एकनाथ शिंदेच्या पुत्रासाठी जर सभा घेतल्या असतील तर आपल्या एका उमेदवाराला आपला अर्ज मागे घेण्यास एकनाथ शिंदेंनी का नाही सांगितलं, हा आजही प्रश्न राज ठाकरेंचा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला आहे. परंतु जर एकनाथ शिंदेंनी सांगितलं असतं तर दादर येथे अमित ठाकरे यांचा विजय निश्चित झाला असता. ठाकरे परिवारामधला पहिला व्यक्ती पराभूत झालाय याची खंत आजही राज ठाकरे यांच्या मनामध्ये असल्याचं दिसतंय आणि हाच राग सध्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेवरती, दादरवरच्या त्या माजी आमदारावरती राज ठाकरेंचा असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. याच कारणास्तव आता सगळे संबंध सोडून आपल्या आपल्या मुलासाठी, आपल्या पक्षासाठी झटायचं असं राज ठाकरे यांनी ठरवल्यामुळे आगामी काळामध्ये मुंबईमध्ये ठाकरे बंधूंची युती महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती सर्वात मोठी युती म्हणून उदयास येईल आणि याची भीती सध्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला होतीच, परंतु आता तेच घडलंय जे त्यांच्या मनामध्ये भीती होती. राज ठाकरे उद्धव ठाकरे जेव्हा एकत्र येत आहेत असा प्रश्न एकनाथ शिंदेंना विचारल्यानंतर त्यांनी पत्रकारांचा माईक झिडकारला होता, कारण की त्यांच्या मनामध्ये प्रचंड राग आणि प्रचंड संताप होता. दोन्ही बंधू मुंबईत एकत्र आल्यानंतर आपली डाळ शिजणार नसल्याचं त्यांना माहीत झालं होतं, यामुळे त्यांना तो राग आला होता आणि तो राग येणं साहजिकच होतं, कारण की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणं हे शिंदे गटासाठी आगामी काळातील सर्वात मोठी धोक्याची घंटा तयार होणारी होती आणि अखेर तसं घडलं देखील. राज ठाकरेंनी शिंदे गटावरती वार करण्यास सुरुवात केली. शिवसेनेचा धनुष्यबाण आणि पक्ष घेऊन जाणं एकनाथ शिंदेंना परवडणारं नाही. त्यांनी हे केलं त्यांच्या आयुष्यातील खूप मोठी चूक असल्याचं राज ठाकरे यांच्या नेत्यांनी म्हटलंय. अमित ठाकरे यांनी देखील म्हटलंय, तुम्ही जरी ठाकरेंना सोडून गेले असले तरी पक्ष आणि चिन्ह घेऊन जाणं हे उचित नव्हतं, हे मला देखील आवडलेलं नाही आणि राज ठाकरेंना देखील ते आवडलेलं नाही हे त्यांनी स्पष्ट केलंय. यामुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेवरती मनसैनिकांचा, शिवसैनिकांचा एकत्र राग तयार होणं, आगामी काळामध्ये शिंदे गटाची समाप्ती, शिंदे गट राज्याच्या राजकारणातून पराभूतीच्या दृष्टीने जातोय हे आता नवीन सांगायची गरज नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला का वाटतंय राज ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना ही दिलेली सनसनीत चपराक आहे का? आपण राज ठाकरेंच्या बाजूने आहात की एकनाथ शिंदे यांच्या बाजूने? आपण कोणाला मानता, ठाकरेंना की शिंदेंना? आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.